महाड तालुक्यातील ईसाने कांबळे येथील गोहत्या प्रकरणाला आणखी एक वेगळं वळण लागलं आहे. काही दिवसांपूर्वी आमदार नितेश राणे यांचे दोन धर्मांबद्दल बेताल वक्तव्य, पोलिसांना एकेरी भाषा प्रकरणी आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाईची मागणी केलेले प्रकरण, सकल हिंदू परिषद संघटनेने महाड शहरामध्ये काढलेला मोर्चा हे प्रकरण ताजे असतानाच 28 जानेवारी रोजी राजेवाडी येथील एका इसमाने धार्मिक तेढ निर्माण होईल असं कृत्य केलं आहे. जवाद हमीद धनशे, राहणार राजेवाडी असे आरोपीचे नाव असून महाड शहर पोलीस ठाण्यात याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी जवाद धनसे याने एका ऑडिओ क्लिपद्वारे हिंदू व मारवाडी समाजातील लोक आहेत, त्यांच्या दुकानामध्ये कोणीही खरेदी करायला जाऊ नये व त्या दुकानावर बहिष्कार टाकावा असे आवाहन मुस्लिम समाजातील लोकांना केले होते. त्यामुळे या विभागातील दोन धर्मामध्ये तेढ व शत्रुत्व निर्माण होईल असं कृत्य केल्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्यात आरोपी जवाद धनसे याच्याविरुद्ध भादवी कलम 505(2) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रमेश तडवी या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.